Hey what's up guys, welcome back to Sanchit Patil vlog. तर guys, like, share, comment, subscribe कर सगळं करून घ्या. पहिली गोष्ट, आज आहे आपल्या इकडं गणपती. चला आता खालती जाऊ. मागच्या वेळी तुम्ही बघा सर, आपल्या इथं गणपतीनं आपण काहीतरी मजा केली होती. यावर्षी पण तशीच सेम आणि डब्बल. चला गाईस, आता मी खालती आलतो. नाही हिला बघा, या पिऊला टी व्ही आता नुसती यूट्यूब शॉर्ट, यूट्यूब शॉर्ट. आता जाईल एकदम खालती गणपतीच्या इथं बघा. तर गाईस, आपण आता आलो खालती. आवरे मेहनत घेतलेली बघा. फायनली रेडी झालेला आहे आपला मखार. तुम्हाला दाखवतो, हे बघा, डम बम बम बोले. हे बाहेरची पण बघा किती भारी वाटतं बघा खा. आणि इथं बघा, एक नंबर वाटतं. आवरे मेहनत घेतले बघा. बम बम बोले, बम बम बोले. चलो गाईस, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बघू तुम्ही मखार, तुम्ही पण या, दहा दिवसात आहे बघा. सोहम भाईच्या सोबत चाललो आपण. भुवन संचिता नाही आधी संचिता पाया पडायला. चला जाऊ. नको टाकू, नको टाकू आतमध्ये. तर गाईस, आल्या होता भुवन संचित. बघा, हे ऑटोमॅटिक वाला सिस्टीम लावले. हे बघा, लाईट पेटली. आता पाय कारण बाहेर बघा. आता वापस प्रेस केला, लगे लाईट पेटली. बघा ना सगळ्यांना पुन्हा ऐकत लॅकेस्टरचा शर्ट घेतली आणि युएस पोलोचा बघा शेट लोका साधा आहे.
साधा.
मी आणि सोमा आम्ही कौशिक फिरतो. मला यू कौशिक गाडी चालवत राहिले. रास टाइम झाला, आम्ही कौशिक फिरतो. या सगळ्यांचा आठवतो गणपती या दिव- यांचा आता यांचा आता आहे. आता चालला होता मी चाललो आपले जय सांचेतून आलो. आता चाललो आम्ही आता फिरतो नाक्यावर. तर गाईस, आल्यावर आपण हर्षान तिथं ही बघा आपली पूर्वी आहे. तर गाईस, इथं आल्या सगळी लोक बघा, पत्ते घेतात जेपू डेपू यांना बघा. अख्खे ना आता हे बारीक पोरं चिल्ली बिल्ली लोक आहेत, ती खेळतात. अशी अशी चिल्ली बिल्ली लोक खेळत, आपण चिल्ली बिल्ली लोकांना खेळत नाही. येऊ इथे येऊन मंदिरात येऊन येऊच करायचा. बघा, जाम मजा येते बघा इथं. आणि आज आम्ही चाललो मामांची इथं. मामांची जाऊ, तिथं भेटू. फुकाटचं हिला बघा, हिला बघा. ए, हट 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 हट. तर गाईस, यो प्रिन्स भाई आलेला आहे बघा. यावेळी लेट आले. स्नॅपचॅटला पासवर्ड विसर्ट लावले बायल्याने.
ओ बाई.
तू नी हे बघा, पासवर्ड विसर्ट लावले.
अरे आई, ये क्या? अरे सॉरी सॉरी गाइस, sorry.
हा बघा बस.
Continue. Like करो गाइस, लाइक करो, बस हो गया.
हा गाईस, आता आलो मामांच्या इथं.
दूसरे पे स्विच करो, दूसरे पे.
आउटफिट डायरेक्ट चेंज केला भाई. हे बघा, आता आता कुठला घातलं? ब्ल्यू आणि त्याच्यावर व्हाईट पॅन्ट. बघा, White pant.
हाँ वो नहीं.
तर गाईस झाला रेडी, आता आपण जाऊ मामांच्या इथं. चलो कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. पसारा बघा, माझे कपडे बघा फक्त इथं बघा. हे आता सकाळचे घातलेला, तर हे उद्या घालल आणि आज कारले रातची घालायला. चला लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या आणि मजा येईल आता. आता तर पहिला दिवसच आहे गाईस. तर गाईस आज आम्ही आता आम्ही चाललो मामांच्या इथं. बघा निघल्यावर आणि इथं बघा कच्ची डिझेल आहे बघा गाईस इथं.
डिझेल आता तीनशे चारशे रुपये डिझेल वाढायला.
बघा बघ, हे बघा इथे पाठी मम्मी मम्मी बसले आणि आम्ही चाललो. गाईस आता आपण आलो मामांच्या इथं. नाव बघू शकता आपले एक मामाचा हे बघा घर बघा गाईस आपल्या मामांच्या इथं.
ती वाली मशीन आहे बघ.
हे हेलिकॉप्टर बघा, लगे इथं नदी आहे. आता राजवारी बनवले. तर गाईस आता आपण आलो मामांच्या इथं. नाही बघा आयंश भाई, आयंश. आणि आता आम्ही काय मागवतो आयंश?
पिझ्झा.
किती कधी माग इलेवन पिझ्झा मागवतो आम्ही गाईस.
इलेवन.
आणि बघा बारा चारच्या टीम म्हणजे फिक्स ना मागवायचेत का ना मागू ना तर ना मागू. आता बघा आता पत्ते बित्ते खेळू आम्ही. वाजलं नऊ पन्नास वाजलं, एट फोर्टी फाय झालं. आणि मकार बघू शकता तुम्ही किती भारी आहे. ऐंशी कॅ कॅरमची मी न्याव का?
ना.
कॅरमची मी न्याव. बघा गाईस इथं हे बघा भाकरी आहेत, गरम आहे. बघा किती भारी आहे. हे बघा हे कांदं अंडी लगे कितली बघा इथं जाम डेंजर केले आमच्या मामानी. हे बघा गाईस कपडे विसरलेलो इथं गाडीनच. बघा गाडीनं तर टोल नाक्यावाल्या.
तीन आहेत, तीन आहेत म्हणजे मग तीन आहेत आता. बाबा तीन होतो.
सो गाईस आज एक दुसरा दिवस आणि आज आमच्या मामांचं आहे गणपती विसर्जन. तर आज आम्ही विसर्जन करून आपल्या घरी जाणार आहोत. बघा तुम्ही आहे ना जो आयंश पागलू बघा ये रंगत नाही करतो. काय सीला बघा बघा इथं मखार आज भाकरी चेंज. आणि मीठचं काय हालत झाले बघा. हे बघा मीठ फल आहेत. गाईस आता विसर्जन होत आहे बघा, म्हणजे विसर्जनाला कारले वाजल्यान साडेपाच. गाईस गणपती विसर्जन करायला घेतले बघा इथं विसर्जन करताना म्हणजे आता फिरवताना घरी नाही दाखवतो. तर गाईस आता बघा विसर्जनला चाललो आम्ही. बघा.
हे आला आणि आमचा ओबलामा आम्ही जाऊ ह्याला. तर गाईस आता विसर्जन होतो. बघा गाईस, आता ही नुसती बंद बंद केलता ना, आल्या आता घरी आणि डायरेक्ट बंद बंद केलता बघा. घरी येऊ बघायला लागला. हो, नुसती बंद का. मीत भाई, कट्टी मास्टर जयेश भाई आलेला आहे. गाईस, तुम्हाला ब्लॉग आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला, आज तिसरा दिवस आहे. आज तिसऱ्या दिवसाचा आणि चौथ्या दिवसाचा दुसरा ब्लॉग. बाय.